नमस्कार मित्रांनो, आज एक भव्य दिवस ओपनचं मैदान पार पडतंय दुधोंडी, तालुका पलूस, जिल्हा सांगली या ठिकाणी. आणि या मैदान मित्रांनो एक नंबरला बक्षीस असणार आहे 3,33,333. असं हे भव्य दिवस मोठ्या रकमेचं मैदान पार पडतंय. आणि या मैदान मित्रांनो आपल्या सर्वांचे लाडके विठ्ठल नाना दाखल झाले, त्यांच्यासोबत तेजासुद्धा दाखल झाला आहे. मग सर्वांनाच प्रश्न पडला असेल, विठ्ठल नाना प्रेमी असतील, तेजा प्रेमी असतील, यांना प्रश्न पडला असेल तेजाच नक्की पायरा कोण, फिक्स पायरा कोण, तेजासोबत नक्की कोण पाहणार. तर मित्रांनो एक चर्चा चालू आहे, तेजासोबत बुलढाणा एक्सप्रेस बाब्या पाहताना दिसेल. पण मित्रांनो बाब्याचा पायरा छत्रपती संभाजीनगरचा आझाद आहे, त्या आझादसोबत फिक्स झाला आहे. म्हणजेच काय तर बाब्या आणि आझाद पाहताना दिसतील. मग नक्की तेजासोबत कोण पाहणार? तर मित्रांनो तेजासोबत खंड्या दिसण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो गट निघतील आणि गट पळणार आल्यानंतर गट पाच आपण व्हिडिओ टाकूयाच, तेव्हा आपल्याला समजेल फिक्स पायरा कोण आहे. पण आत्ता तर हेच समजतं की बकासुरचा पायरा पाखरा फिक्स झाला आहे. तेजाचा पायरा 99.99% खंडे आहे हे आत्ता तरी समजतं आहे. मित्रांनो तुम्हाला काय वाटते, तेजाचा पायरा नक्की कोण आहे हे कमेंट करून नक्की सांगा. तेजाला या मैदानासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा, तसेच आलेल्या सर्वच नंदींना मनापासून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो आजच्या या मैदानात एक नंबर कोण करेल हे कमेंट करून नक्की सांगा. आता मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये.